डॉक्टर नेहा सिंग रोडा यांच्या हिलिंग हॅन्ड फिजिओथेरपी ऑस्टिओपॅथी आणि आयुर्वेदिक सेंटरच्या वतीने जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे डॉक्टर नेहा सिंग रोडा आणि डॉक्टर विनोद रोडा यांच्या हिलिंग हँड फिजिओथेरपी ऑस्ट्रिओपॅथी अँड आयुर्वेदिक सेंटरच्या वतीने जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे हे भव्य शिबिर दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर नेहा सिंग रोडा यांच्या हिलिंग हँड्स फिजिओथेरपी ऑस्ट्रिओपॅथी व आयुर्वेद सेंटर पंधरा मिडल क्लास हाऊसिंग सोसायटी रिमांड होमच्या समोरील बोळा सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागे संपन्न होणार आहे जसे की सर्वांना माहित आहे की दरवर्षी आम्ही आठ सप्टेंबरला खूप मोठे प्रमाणात जागतिक फिजिओथेरपी दिवस साजरा करतो त्याच पद्धतीने ह्या वर्षी पण हिलिंग मध्ये जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त खूप मोठा भव्य शिबिर आयोजित करण्यात आला आहे आणि हे शिबिर फक्त तुमच्यासाठी आहे मित्रांनो मग ह्या शिबिराचा लाभ नक्की घ्या हे एक मोठी सुवर्ण संधी आहे खूप दिवसानंतर आम्ही एक शिबिर घेत आहोत आणि हिलिंग हँड्समध्ये बरंच काही नावीन्यकरण झालेलं आहे ते पण तुम्हाला बघायला भेटेल आणि ह्या शिबिरामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे की सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला या शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे या शिबिरामध्ये ज्यांना पण कुठलेही नसांचे हाडांचे मनक्यांचे आजार आहेत सांध्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी सर्व रुग्ण माझ्याकडे येऊन दाखवू शकतात मी स्वतः त्यांची तपासणी मोफत करणार आहे तपासणीची कुठलीही फी आकारण्यात येला येणार नाही तसंच ज्या रुग्णांना पुढे उपचारची गरज आहे फिजिओथेरपी उपचारची किंवा आमच्याकडे कुठलीही उपचार पद्धतीची गरज आहे त्यांना पुढील उपचारामध्ये तीस टक्के सवलत देण्यात आली आहे मित्रांनो हे खूप मोठी सुवर्णसंधी आहे याला गमवू नका आणि जी तीस टक्के सवलत आहे ते सवलत जे आहे ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दो दोन हजार पंचवीसपर्यंत ठेवण्यात आली आहे तर ही सुवर्णसंधी तुम्ही गमू नका आणि नक्की ह्याचा फायदा घ्या तुमच्या जवळपास जे पण मित्र मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हे मेसेज पोहोचवा आमच्याकडे जे मोफत तपासणी शिबीर आहे त्यामध्ये स्लिपडीजचे रुग्ण ज्यांना ऑपरेशन सांगितलेलं आहे गोळी खाऊन खाऊन थकलेले आहेत आर्थ्रायटिस आहे वात आहे कुठलाही प्रकारचा आजार असेल आमच्याकडे त्याचा खूप अत्याधुनिक उपचार आहे आणि नक्की तुम्ही भेट द्या कॉल करा नाईन वन सेवन वन ट्रिपल वर धन्यवाद विना गोळ्या विना शस्त्रक्रिया फिजिओथेरपी उपचारांमध्ये अग्रगण्य असणारे युके चे ऍडव्हान्स ऑस्टिओपॅथी कायरोप्रॅक्टिस चे उपचार करणारे डॉक्टर नेहा सिंग रोडा यांनी आजवर मान गुडघे कंबर स्पोर्ट्स इंजुरीच्या अनेक रुग्णांना शस्त्रक्रिया टाळून जीवनदान दिले आहे विशेष म्हणजे या शिबिरादरम्यान फिजिओथेरपी व पंचकर्म उपचारांवर दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तीस टक्के सूट देण्यात आली आहे तरी सर्व गरजूंनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन रोडा यांनी केले आहे